माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. अ, गायींची खरेदी विक्री आणि सर्व प्रकारच्या गायी आपण अ, या माध्यमातून कव्हर करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही एच एफ गाय कव्हर करतोय. बघा, कासला सुद्धा जबरदस्त अशी आहे, वेलेली आहे, तुम्ही बघू शकता. काय झाले काल?
काल वाट
किती दिवस झाले?
काल येले.
काल वेले, खाली पाडी आहे, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया.
दोन दात ए बी एस.
दोन दात ए बी एस, दाताला दोन दात आणि ए बी एस सिमनची आहे ही. पॅचला सुद्धा जबरदस्त अशी ही आहे. काय मागणी झाली आहे?
एक लाख दहा हजार.
मागणी झाली आहे का त्या?
हो, आम्ही एक चाळीस.
तुम्ही किती म्हणताय? एक चाळीस. बघा, मालकाने एक लाख चाळीस हजार किंमत सांगितलेली आहे आणि एक वीसची मागणी झाली आहे का एक दहाची?
एक दहाची मागणी झाली, आमची अपेक्षा एक वीसची.
एक वीसची. बघा, सांगायला एक चाळीस सांगतायत पण एक लाख वीस हजार रुपये फायनल होतील म्हणतात मालक. एक दहाची मागणी होतीये सध्या. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव कवडाणा, कर्जत तालुका.
हम्म, बर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शरद कांतीलाल सुद्रिक, राहणार कवडाणे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याऐंशी अकरा सहासष्ट.
प्रत्येक रविवारी बाजारात असता का तुम्ही?
हो, असतो.
बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. याच्यामध्ये आहे. किती वेळ येताची?
ही तिसरा आहे.
किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
हं?
अवकाश किती येईल?
महिना बाकी आहे.
बघा, एका महिन्याची कच्ची आहे ही सुद्धा, तुम्ही बघू शकता पूर्णपणे हिला. दुसऱ्या वेताला काय पिळाली?
आपल्या तर अकरा अकरा चालली.
अकरा अकरा म्हणजे दहा अकरा, वीस एकवीस लिटर दिवसाला पिळाली.
दहा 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 अकरा दहा.
दुसऱ्या वेताला वीस एकवीस लिटर हिने दूध दिलेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा खाली होणार आहे. एका महिन्याची कच्ची आहे अजून. पण काय मागणी झाली काही?
बर, काय किंमत सांगता ही? हा, साठ हजार. मालकाने साठ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर काय तर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतायत. गाव कोणतं आहे तुमचं? कोणतं
टेंभुर्णी.
तालुका?
म्हणजे माझं गाव ना इटकीचा.
हा, इटकी, तालुका सांगोला.
सांगोला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा
ऐंशी दहा
एकोणऐंशी एकवीस त्रेपन्न एकवीस त्रेपन्न त्रेपन्न.
एकोणऐंशी एकवीस त्रेपन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही प्युअर जर्सी गाय कव्हर करतोय. मालकाला माहिती विचारून घेऊया. तुम्ही बघू शकता पूर्णपणे कासल कसे आहे, शिंगटे आहे. किती वंदा आहे? किती वंदा आहे?
पहिल्यावर
पहिला रोय. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
एक महिनाभर आहे
अजून एक महिना, म्हणजे एका महिन्याची ही कच्ची आहे. तुम्ही बघू शकता अजून का सोडणार आहे ही. काय मागणी झाली का ही?
झाले.
कितीला मागते ती?
तीस हजार.
तीस हजाराची ही जे आता सध्या मागणी झालेली आहे. तुम्ही किती म्हणताय?
पन्नास म्हणतो.
बघा, मालकाने याची पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण तीसची मागणी होतीये. फायनल पन्नासच होतील काय?
हां.
मालक म्हणतायत पन्नास आले तरच देऊया. गाव कोणतं आहे?
सोनलवाडी.
तालुका सांगोला.
सांगोला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अण्णा ब्रुंगले.
हां, मोबाईल नंबर सत्तर वीस पस्तीस
सत्तर वीस पस्तीस पंच्याऐंशी एक्कावन्न एक्कावन्न.
पंच्याऐंशी एकावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या शेतकरी बांधवांना प्युअर जर्सी गाय पाहिजे आहे आणि पहिला रो, अशा शेतकरी बांधवांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासल सुद्धा चांगली आहे. मालकाला याची माहिती विचारू. किती वंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला काय पिळाली?
बावीस.
बघा, दुसऱ्या वेताला बावीस लिटर पिळालेले आहे. अं, आता किती दिवस अवकाश येईल?
आठ दिवस.
आठ दिवसावर आलेली आहे. बर, काय मागणी झाली आहे?
पासष्टला मागतात.
पासष्टला मागते ती आहे. तुम्ही किती म्हणताय?
पंच्याहत्तर.
मालक म्हणतायत पंच्याहत्तर हजार, पासष्टची मागणी झाली. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचं.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात बासष्ट
बासष्ट एकोणपन्नास शेहेचाळीस.
एकोणपन्नास शेहेचाळीस. बघा, जर अशा प्रकारच्या जर गाय पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता मोठ्या पोटाची आहे.
पडलाय पडलाय.
बघूया मालकाला माहिती विचारून बघूया किती वेळा आहे काय, किती वेळा आहे.
हा, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा आहे. बघा जबरदस्त अशी टॉप एच एफ मध्ये आहे. बघा दाताला कशी?
ही दोन दात आहे.
दाताला दोन दात.
हा, ही चार दात आहे.
बर, काय मागणी झाली का ही?
मागणी झाली की नव्वद हजार.
नव्वदला झाली.
हा,
बर, तुम्ही किती म्हणताय?
आम्ही पंच्याऐंशी म्हणतो. हे ऐंशी झाले, आम्ही पंच्याऐंशी.
ऐंशीची मागणी झाली आणि तुम्ही पंच्याऐंशी म्हणताय, म्हणजे पाच हजारामध्ये व्यवहार थांबलाय.
हा,
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रघुनाथ गायकवाड, इंदापूर.
रघुनाथ गायकवाड, इंदापूर. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस सदोतीस एकवीस.
तेवीस सदतीस एकवीस.
अं, प्रत्येक रविवार बाजारात असताय ना?
इंदापूर. हा,
बर, आता किती गाय आणलीत?
आता दोन आणल्या.
हे आहे का?
हा,
बर, आता ही सुद्धा आपण कव्हर करूया. बघूया मालकाला माहिती विचार. ही किती वेळा आहे?
ही पहिल्यांदा.
ही पण पहिल्यांदाच आहे. ही जर्शीमध्ये मोडती का?
हा,
ही अं, जर्शीमध्ये आहे. हिला किती दिवस अवकाश?
दहा दिवस आहे. दहा दिवस.
दहा दहा दिवस. काय हिची मागणी झाली आहे?
ही झाली नव्वदला मागणी.
नव्वदला मागते ती काय?
हा, आम्ही लाख म्हणून बसलो, पण आता काहीतरी इकडे तिकडे होईल.
बर, तुम्ही एक लाख रुपये म्हणताय, नव्वदची मागणी झाली. बर, बघा अशा जर टॉप क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नाव आणि मोबाईल नंबर दिलेला आहे.
सोड गाय गाई कुठं जाते, सोड.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता पॅचला सुद्धा चांगली आहे. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. किती वेळा दादा ही?
तिसऱ्यांदा येणं.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. दुसऱ्या वेताला काय पिळाली? दहा अकरा दहा अकरा म्हणजे दिवसाला वीस एकवीस लिटर दूध पिळालेले आहे.
आता दगड आहे ती आणि
तिसऱ्या वेताला खाली होणार आहे ही.
मागणी काय झाली आहे?
माग नाही, आता आलोय.
आता आलाय का? गाव कोणतं आहे?
बंडगरवाडी.
बंडगरवाडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळू लाडे.
बाळू उत्तम लाडे.
उत्तम लाडे.
अं, नंबर?
सत्तर अडतीस ब्याण्णव डबल झिरो सत्तर.
सत्तर अडोतीस ब्याण्णव
डबल झिरो सत्तावन्न.
डबल झिरो सत्तावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय, बघू शकतो. दादा, ही किती वेंदा आहे?
हा, दुसऱ्या आहे.
किती वेंदा आहे? दुसऱ्या आहे?
दुसऱ्या.
तिसऱ्या. कासला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या वेताला काय दूध दिलं हिने?
तीस लिटर.
तीस लिटर.
हा.
बर, आता किती पिळेल तिसऱ्या वेताला?
दोन लिटर कमी पिळेल ना, जास्त पिळेल.
दोन लिटर अं, कमी किंवा जास्त पिळेल म्हणतात मालक. दुसऱ्या वेताला तीस लिटर दूध पिळालेले आहे. दाताला कशी आहे?
काय जाते?
दाताला साई दाती. काय मागणी झाली का ही?
झाले.
किती झाली?
पंच्याहत्तर मागते.
पंच्याहत्तरला मागते. तुम्ही किती म्हणताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव समाधान खरात.
हम्म, मोबाईल नंबर?
सत्तर सहासष्ट अठ्ठावीस एकोणतीस पन्नास.
सत्तर सहासष्ट अठ्ठावीस एकोणतीस पन्नास. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.